हाय हॅलो सर्वांना नमस्कार. Marathi story चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत आहे. कालच्या व्हिडिओला पसंती दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सब सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आज स्वस्तिक चिन्हाचे अकरा चमत्कारिक उपयोग, फायदे, महत्त्व बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वस्तिकचे अकरा चमत्कारिक उपयोग. स्वस्तिकचा शोध आर्यांनी लावला आणि जगभर पसरवला. भारतीय सांस्कृतिक तो शुभ मानला जातो. स्वस्तिक शब्द सु आणि अस्ति यापासून बनला. सु म्हणजे शुभ, अस्ति म्हणजे असणे. शुभ आणि चांगुलपणा आणते ते म्हणजे स्वस्तिक. स्वस्तिकाला आपल्या भारतीय देशात खूप महत्त्व आहे. कोणत्याही कामाची सुरुवात करताना स्वस्तिक हे काढले जाते. तर त्यातील अकरा चमत्कारापैकी एक चम पहिला चमत्कार, चमत्कारिक उपाय, दारावर स्वस्तिक काढणे. दारावर स्वस्तिक लावल्यास वास्तुदोष दूर होतो. आजूबाजूच्या भिंतीवरही लावू शकतो. शुभता येते, त्यामुळे दारिद्र्य दूर होते. प्राणप्रतिष्ठानंतर पंचधातूचे स्वस्तिक लावल्याने चांगले परिणाम मिळतात. नवरत्न चांदीत ठेवल्याने, पूर्व दिशेला ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात, लक्ष्मी येते. सिंदूर लावून नऊ इंच लांब आणि रुंद स्वस्तिक बनवल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते. घराच्या अंगणात स्वस्तिक बनवावे. अंगणात स्वस्तिक बनवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते. स्वस्तिकचे प्रतीक भाग्यवान वस्तू मानले जाते. पितृपक्षात मुली सांजा बनवताना शेणाने स्वस्तिक बनवतात. त्यामुळे घरात शुभ, शांती आणि समृद्धी येते आणि पूर्वजांचे आशीर्वाद देखील मिळतात. शुभ कार्यात लाल किंवा पिवळा स्वस्तिक काढणे खूप शुभ असते. उत्तर किंवा ईशान्य दिशेत स्वस्तिक बनवल्यास घरात सुखशांती राहते. जर तुम्ही कोणतेही शुभ कार्य करणार असाल तर लाल स्वस्तिक बनवा. यासाठी केशर, सिंदूर, रोली आणि कुंकू वापरा. हळदपासून बनवलेले सिंदूर शुभ असते. सणांच्या दिवशी घराबाहेर रांगोळीसह कुंकू, सिंदूर, रांगोळीपासून बनवलेले स्वस्तिक शुभ असते. ते बनवल्याने देवदेवता घरात प्रवेश करतात, शांती प्रदान करतात. देव प्रसन्न होण्यासाठी स्वस्तिकचा उपयोग. स्वस्तिकवर ठेवलेल्या कोणत्याही देवाची पूजा मूर्ती लगेच प्रसन्न होते. आवडत्या देवाच्या आसनाखाली स्वस्तिक बनवू शकता.
व्यवसाय वाढवण्यासाठी स्वस्तिकचा काय उपयोग आहे? जर तुमच्या व्यवसायात विक्री वाढत नसेल तर कोणत्याही महिन्यातल्या सात तारखेला ईशान्य कोपऱ्यात गंगाजलाने धुवा. कोरड्या हळदीने स्वस्तिक बनवा. त्याची पंचोपचार पूजा करा. त्यानंतर तिथे अर्धा तोळा गूळ अर्पण करा. या उपायाने तुम्हाला फायदा होईल. कामाच्या ठिकाणी उत्तर दिशेला हळदीचे स्वस्तिक बनवणे खूप फायदेशीर आहे. चांगली झोप येण्यासाठी स्वस्तिक चिन्हाचा काय उपयोग आहे? जर तुम्ही रात्री अस्वस्थ अस्वस्थ असाल, झोप येत नसेल, वाईट स्वप्ने पडत असतील तर तर्जनी बोटाने स्वस्तिक बनवा आणि नंतर झोपा. झोप आपोआप शांत छान लागेल. तिजोरीवर स्वस्तिक बनवणे हे हे देखील लक्ष्मीचे प्रतीक असल्याने बरेचदा लोक तिजोरीवर स्वस्तिक बनवतात. पिवळ्या कापडात काही हळदीच्या गाठी बांधून ठेवा. तांदूळ पिवळे करा आणि तिजोरीवर ठेवा. तसेच वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी स्वस्तिकचा काय उपयोग आहे? पूजा करताना हळदीने स्वस्तिक बनवावे. सर्व प्रकारच्या सामान्य पूजा हवनांमध्ये कुंकू रोलीने स्वस्तिक बनवले जाते. घराचे घराच्या वाईट नजरेपासून स रक्षण करण्यासाठी घराबाहेर शेणाने स्वस्तिक बनवले जाते. असे केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात आणि लवकरच विवाह संपू पूर्ण होतो.